सुरुवात होईल. स्वरूप जाधव कोल्हापूर लाल पट्टीमध्ये हजर राहायचंय आणि विश्वजित सुरवसे अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये हजर राहायचंय माती आखाडा क्रमांक 1 वरती.
कोल्हापूर आणि हा नगर.
79 किलो वजन गट माती विभाग आखाडा क्रमांक 2 वरती क्वार्टर फायनल लढत. अगदी प्रेक्षणीय अशा लढती.
3, 4, 5, 5 कुस्त्या झाल्या त्या कुस्ती झाल्यानंतर.
पुढची कुस्ती लावण्यासाठी माती आखाडा क्रमांक 2 वरती पाहुणे असतील सुहासजी शिरसाट, दत्ताशेठ खैरे, अनिल भाऊ वाणे, गणेशराव भदर. चला कुस्ती लावायला इथं.
अजय कापडे कोल्हापूर.
बाबासाहेब गाडळकर.
संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कास्टूम धारण केले.
माती आखाडा क्रमांक 2 वरती कुस्ती लागेल.
सूरज माने ठाणे ग्रामीण हे पैलवान विजयी.
61 kg quarter final Ajay Kapde Kolhapur red costume विरुद्ध रमेश
सचिनराव पवार.
अजय पटेल लाल कास्टूममध्ये या.
कोल्हापूर ब्लू कास्ट्यूम तयार.
सुजित यादव मुंबई उपनगर निळ्या कास्टूममध्ये.
जितू बनकर, जितू बनकर या आतमध्ये माती आखाड्यावर या, या तुमच्या जोडीदारांना घेऊन या. चला जितू. संजयजी शिंगाडे सांगली, आपल्याला देखील विनंती आहे की त्यांनी माती आखाडा क्रमांक 2 वरती यायचे. आपल्या हस्ते कुस्ती स्पर्धेस प्रारंभ होत आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये रवी यदमाळकर वाशिम
अभिजित वाघोले अहिल्यानगर हे पैलवान विजय.
जितू चल लवकर जितू.
झाले कुस्ती पलीकडले. रवी घेतलं घेतलं 36 घेतलं.
61 kilo
पाहुण्यांच्या शुभ हस्ते 79 किलो वजन गट quarter final.
quarter final
Pravin Patil Kolhapur लाल पट्टीमध्ये, विरुद्ध ऋषिकेश शेळके अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये. एक चित्रथरारक लढत.
Ajay Kapde.
माथ्याकडे क्रमांक 2 वरती 79 किलो वजन गट क्वार्टर फायनल सुरुवात होते.
Ramesh Ingawale Kolhapur blue costume.
अजून काही.